एकीकडे पुणे शहरात गणेशोत्सवाची धामधूम सुरू होती, विसर्जन मिरवणुकीला एक दिवस बाकी होता आणि गणपती विसर्जनाची तयारी एकीकडे पुणे शहरात सुरू होती, तर दुसरीकडे पुण्यातील नाना पेठेतील कोमकर कुटुंबियावर काळाने घाला घातला होता. 19 वर्षीय आयुष कोमकर जो आहे, आयुष उर्फ गणेश कोमकर, तर त्याची 5 तारखेला म्हणजेच शुक्रवारी गोळ्या झाडून खून करण्यात आला होता. हा जो आयुष कोमकर आहे तर त्याची आई आपल्यासोबत आहे. हे संपूर्ण प्रकरण जे आहे नेमकं काय आहे, कसं घडलं हे सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय घडलं नेमकं त्या दिवशी आणि जेव्हा तुम्हाला समजलं तेव्हा तुम्ही कुठे होतात?
मी तेव्हा घरीच मोदक करत होते. तर तो अर्णवला क्लासला सोडायला गेला. मग त्याला स्किन डॉक्टरांकडे जायचं होतं आणि मग तो येताना हार आणि प्रसाद आणणार होता. तर त्यांनी मला डॉक्टरांकडनं आल्यावर फोन पण केला की मम्मी हार आणायचा आहे का प्रसाद आणायचा आहे? मी म्हणलं प्रसाद नको आणू, मी मोदक करते. पण तो हार घेऊन आला, ह्याला घेऊन आला. पार्किंगमध्येच त्याच्यावर डायरेक्ट गळ्यावर गोळी मारली. आणि मी मोदक करत होते तेव्हा मला बिल्डिंगमधल्यांचा फोन आला की फायरिंग झाली. मला असं वाटलंच की आयुषलाच कोणी काहीतरी केलं असणार, फायरिंग कशी नाही का इकडं आपल्या इकडं. तर मी खाली जाऊन बघते तर पोरगं माझं घरी आलं असतं 5 मिनटात, तेवढ्यात त्यांनी इकडं गोळी मारून तो बिचारा खाली पडला होता. ते मी बघितलं आणि हा ओरडत होता, माझ्या भावाला वाचवा, माझा भाऊ रक्तात पडला आहे, माझ्या भावाला वाचवा. पण आमच्या मदतीला तेव्हा कोणीच आलं नाही. आणि हे सगळं झालं तेव्हा मला तर काही सुधरानाच नाही. पोलीस पण लवकर आले नाही किंवा ॲम्ब्युलन्स लवकर आली नाही. आमची अक्षू होती माझ्याबरोबर म्हणून तर जरा तिने पटपट सगळ्यांना फोन केले आणि मला त्याला उचलता पण येईना. त्याचं सगळं म्हणजे रक्त डोक्याने हे झालं, पण त्यांनी कोणाचं वाईट केलं तर कोणाचंच वाईट नव्हतं केलं आणि मी पण नाही कधी कोणाचं वाईट केलं. मग माझ्याच नशिबी आणि माझ्याच घरच्यांनी माझ्या पदरात असं का टाकलं, का केलं? मी काहीच केलं नव्हतं कोणाचं.
तुम्ही म्हणालात जेव्हा हे सगळं घडलं, खाली फायरिंगचा आवाज आला, तुम्हाला लोकांनी इथला कॉल केला, तर तेव्हा तुम्हाला असं का वाटलं की आपल्याच मुलासोबत असं काहीतरी घडलं असेल? म्हणजे तुम्हाला अशी काही कल्पना होती का, किंवा असं कोणी काही बोललं होतं किंवा कानावर आलेलं का? काय नेमकं असं तुमच्याकडे होतं की तुम्हाला असं वाटलं हे आपल्या मुलासोबतच झालं असं?
हो, कारण का आमच्या इथे हा प्रकारच नाही ना. आमच्या बिल्डिंगमध्ये कोण अशी भांडणारी मुलं नाहीत किंवा माझा मुलगा कोणाशी भांडत नाही, काही नाही. आणि हे असं आंबेगाव पठारचं ते काळे, दत्ता काळेंचं हे 2 दिवसापूर्वीच घडलेलं. त्याच्यामुळे मला पूर्ण डाऊट होता की असं आपल्या बिल्डिंगमध्ये झालं म्हटल्यावर आपल्याच प्रकरणी काहीतरी झालं असेल आपल्या मुलाच्या. आणि त्याचा यायचा टाईम पण तोच होता. आणि ह्याच्या आधी पण, हे व्हायच्या आधी 2 दिवस आधी इकडं आरतीला मंडळात सोनाली आंदेकर आणि सोनाली आंदेकर ते पोरांना घेऊन आलती इकडं की नाही का ह्याचं टाईम वगैरे काढायला त्याच वेळेस. आणि मग दुसऱ्या दिवशी परत शिवम आंदेकर, शिवराज आंदेकर पण आलते पोरांना घेऊन इकडंच. त्यामुळे मला अशी म्हणजे मनात अशी धाकधूक होतीच, काहीतरी भीती वाटतच होती. पण असं वाटलं नव्हतं की चौकातल्या चौकात असं काहीतरी होईल. फक्त मला काय वाटलं कुठं बाहेर गेल्यावर वगैरे. पण त्यांची एवढी हिंमत की ते मास्क न घालता वगैरे डायरेक्ट बिल्डिंगच्या बाहेरनं पळत आले. म्हणजे ते इकडंच त्याची वाट बघत होते तो कधी येतोय. आणि तो बिचारा गाडी लावत असताना त्यांनी गाडी लावली आणि टर्न घेतला असं घरी यायला, तेवढ्यात इकडं जोरजोरात फायरिंग केली.
काही दिवसांपूर्वी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये दत्ता काळे नावाच्या एका आरोपीला ताब्यात घेतलं होतं. तो सोमनाथ गायकवाडच्या घराची रेकी करत होता असं कळालं होतं. आणि त्यानंतर जेव्हा ही पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं तेव्हा तुम्हाला पोलिसांकडून काही कल्पना देण्यात आली होतं का की असं काही झालेलं आहे किंवा आंदेकर वनराज जो आहे तर वनराज आंदेकरच्या याला एक वर्ष पूर्ण होत आहे तर बदला घेणार आहेत वगैरे असं काही कानावर आलं होतं का तुमच्या?
नाही नाही, पोलिसांनी तर काहीच सांगितलं नाही. मग मी तेच म्हणते ना, पोलिसांनी सतर्क व्हायला पाहिजे होतं. पोलिसांनी आम्हाला सांगायचं होतं किंवा आमच्या बिल्डिंग खाली थांबायला लावायचं होतं, सिक्युरिटी पाहिजे होती. पोलिसांना पण माहिती आहे ना की आमच्या घरात कोणी नाही आहे मोठं, आमच्या पोरांच्या जीवाला धोका आहे. मग एवढे पोलीस शांत कसे? पोलीस अख्खे त्यांना मॅनेज आहेत आणि एवढं सगळं घडलं तरी कोणीच आलं नाही लवकर. आणि आम्ही ससूनमध्ये नेलं तरी आमच्या पोराला असंच ठेवलं होतं, काही कोणी चेक करा ना, काही नाही. म्हणजे सगळे असे लक्षच देत नव्हते. असं केलंय म्हणजे आमच्या परिस्थितीचा फायदा घेतला सगळ्यांनी, असं मला त्यावेळेस पण जाणवलं. मी हे पोलिसांना पण बोलून दाखवलं होतं, पण पोलीस म्हणतात नाही नाही तसं नाही. मग तसं नाही तर काय एवढे शांत बसले आणि का काही केलं नाही? तुम्हाला माहिती होतं तर का म्हणजे सिक्युरिटी का नाही ठेवली आमच्यासाठी? आमच्या घरात खरंच कोणीच नाही आहे मोठं. मग पोलिसांचं हे काय म्हणतात काम होतं ना की लक्ष द्यायचं म्हणून.
आयुष कोमकरला मारण्यामागे नेमकं काय कारण होतं, का त्याचा जीव घेतला?
त्याला मारण्यामागे काहीच कारण नव्हतं. फक्त बंडू आंदेकरांनी वनराज आंदेकरांच्या खुनाबद्दल त्यांच्यावर केस टाकली, पण ते काही सिद्ध झालं नाही. खून तर आम्ही केला नाही, गणेश कोमकरांनी तर खून केला नाही, प्लॅन रचला नाही, काहीच नाही. तो घरातलाच आहे आणि आमची ही भांडणं काय आत्ताच चालू नाही झाली, घरातले वाद 5 वर्ष आधीपासून आहेत. मग हे करायचंच असलं असतं तर 5 वर्ष आम्ही शांतच बसलो नसतो ना, आत्ताच का करू?
5 वर्षांपूर्वी हे वाद सुरू झाले म्हणालात तुम्ही. मगाशी पण बोलताना सांगितलं की आयुषचा जन्म तिथे झाला, त्यांच्या घरात तो वाढला, नाव त्याचं त्यांनी ठेवलं. मग हे सगळं सुरुवात कधी झाली आणि आयुषच का?
हो ना, मग मी तेच म्हणते, आयुषच का? त्यांनी कोणाचं वाईट केलं का? त्याच्या आईने कोणाचं वाईट केलं? आम्ही तर कोणाचं काही वाईट केलं नाही. आम्ही आमच्या घरातल्यांना पण कधी उलटून बोललो नाही किंवा काही नाही. मग मला पण तोच धक्का बसलाय की तोच का? त्याचा जरा पण विचार आला नाही की त्या पोरांनी काय केले आपल्याबरोबर, काहीच नाही. त्याचं आयुष्य का उद्ध्वस्त करायचं? आणि शिवाय तेवढं करून सुद्धा आत्ता म्हणतायत कोर्टात की मी माझ्या नातवाला का मारू? म्हणजे किती दोघलं असावं माणसानी, एवढं दोघलं नसावं. तुम्ही घरातल्यांबरोबर असे करताय, मग बाहेरच्यांना तुम्ही काय सोडणार आहे?
आपल्यासोबत आयुषची बहीण सुद्धा आहे, अक्षता. काय सांगशील अक्षता, हे सगळं जे घडलं त्याच्यामध्ये आयुषचा जीव का गेला, म्हणजे काय?
बंडू अण्णा आंदेकरांना असं वाटतं की आयुषचे वडील गणेश कोमकर जे आहेत ते वनराज आंदेकर यांच्या हत्येमध्ये सामील आहेत, पण असं काहीच नाही आहे. इवन माझे आई वडील पण त्या केसमध्ये अडकले गेले आहेत, आमचे मोठे काका आहेत, म्हणजे आमच्या घरातली 4 लोकं अडकली, पण ते त्यांनी सगळं रचलं ते संशयावरून. कारण की जशी मावशी म्हणाली की 5 वर्ष झालं आमची भांडणं सुरू आहेत, पण त्या 5 वर्षामध्ये त्या लोकांनी आम्हाला खूप त्रास दिला आहे. आमचं एक दुकान होतं ज्याच्यावरती अतिक्रमण विभागाने कारवाई केली आणि आम्ही आज माझ्या जन्मापासून माझे वडील ते दुकान चालवत आहेत, म्हणजे आज 25 वर्ष झालं आम्ही दुकान चालवतो, कधीच त्या दुकानावरती कसलीच कारवाई नाही झाली. मग इतक्यातच का? कारण की ज्या वेळेला मोठ्यांची भांडणं झाली त्यावेळेला अण्णा जेलमध्ये होते, जेलमधून पण यांना निरोप यायचे की नाही कारवाई झाली पाहिजे किंवा त्यांना असा त्रास द्या तसा त्रास द्या. त्यांनी आम्हाला खूप त्रास दिला. त्याच्यावरून मग आम्ही पोलिसांकडे कंप्लेंट केली होती की अतिक्रमणवाल्यांनी आमचं दुकान पाडलंय. त्याच्यावरून पण त्यांनी ते सगळं डोक्यात ठेवलं आणि अतिक्रमणचं कारवाई झाल्याच्या नंतर त्यांनी दुकानावरती आमच्या दगडफेक पण केली. तो दगड मला इथे असं लागता लागता राहिला आणि ज्या मुलांनी दगडफेक केली तो आकाश परदेशी, तो रात्री पळून गेला आणि घटना झाली 12 वाजता. त्याच्यानंतर ना आम्ही सकाळी रात्रीच म्हणजे पोलिसांना फोन केला, ते आले, त्यांनी पाहिलं सगळी दगडं वगैरे पडलेली होती, फोटो काढले. त्याच्यानंतर ना आम्ही रीतसर कंप्लेंट केली माझ्या आईवडिलांनी सकाळी. आणि माझे आईवडील जे म्हणजे वनराज आंदेकरला मारल्याच्या दिवशी सकाळी 10 वाजता गेले, ते पूर्ण त्यांची कारवाई होईपर्यंत, पत्रेलेखी त्यांचं काय ते रिटर्न त्यांचं डॉक्युमेंट बनवण्यापर्यंत संध्याकाळचे 5:30-6 वाजले. त्याच्यानंतर माझे आई वडील घरी आले. दुपारी जेवले नाही, काही नाही. मग आम्ही त्याच्यातच होतो की गणपती आहेत, मग जेवले, गणपतीची आम्ही साफसफाई केली. त्याच्यानंतर रात्री 8:30ला हा गुन्हा घडला. आणि जे अण्णा सांगतायत की नाही माझे आई वडील आहेत किंवा आमचे दोन काका आहेत, सगळे लोक त्या दिवशी आम्ही आमच्या घरी होतो, आम्हाला गणपतीची गडबड होती, आम्ही त्या ह्याच्यामध्ये होतो. आमच्या लोकांना आमच्या समोरून आमच्या घरातूनच पकडून घेऊन गेले. त्यावेळेला आमचा जीव कसा म्हटला असेल याची कोणालाच कल्पना नाहीये. लोक खूप म्हणतायत की नाही बहिणीने भावाला मारलं, एवढंच जर मारलं असतं तर आम्ही पण इथे नसतो राहिलो ना, आम्ही पण पळून गेलो असतो, जसे आत्ता माझ्या भावाला मारून हे सगळे पळून गेले.
जेव्हा दगड फेक झाली होती दुकानावर तेव्हा पोलीसमध्ये तक्रार द्यायला गेले होते, तेव्हा मी बघून घेते तुला, मी तुला ठोकते असं बोललं गेलं, असं सुद्धा बोललं जात आहे.
नाही, हे सगळं खोटं आहे. कारण की त्यावेळेला बंडू अण्णा आंदेकर जे होते ते तडीपार होते आणि त्यांना पुण्यामध्ये यायला परवानगी नव्हती अजिबातच. तर त्यावेळी म्हणजे जे माझ्या आईने बोलले की हां याला मारा मारा सोडू नका किंवा हा मी तुला बघून घेते, हे असं सगळं काहीच नाहीये. कारण की जे CCTV footage आहे ते पण पोलिसांनी समोर नाही आणलेलं आणि ते फुटेज आमच्याकडे आहे, पण कसं आम्हाला ते दाखवता येत नाही, कारण की आम्ही सामान्य माणसं आहोत, आमच्यासोबत कोणीच नाहीये. तर त्या फुटेजमध्ये फक्त माझे आई वडील साईडला बसलेले दिसत आहेत. वनराज आंदेकर आला, पोलिसांशी बोलला, 10 मिनिटात तो तिथनं गेला. आणि एवढंच जर बोलला असतं की नाही मी तुला संध्याकाळी बघून घेते, ठीक आहे आपण एका वेळेला मान्य करू, बोलली. बोलल्याच्या नंतर ना असं थोडीच असतं की प्लॅनिंग होऊन लगेच संध्याकाळी माणूस मरतो. तर प्लॅनिंग मागे खूप गोष्टी असतात. हे सगळं खोटं सांगितलेलं आहे आणि वरून मारा मारा ह्याला सोडू नका असं बोलण्याचा तर संबंधच येत नाहीये. जिथे इन्सिडेंट घडला तिथेच आमचं घर आहे. जेव्हा आवाज आला फायरिंगचा खूप मोठा तेव्हा आम्ही सगळे बाहेर पळालो होतो आणि आम्ही बाहेर गेल्याच्या नंतर ना सगळं झालं होतं. आमचा मामा आमच्या समोर रक्तात पडलाय पण आम्ही काहीच करू शकत नव्हतो असं ते होतं. आणि त्याला जेव्हा रिक्षातून नेत होते तेव्हा आम्ही तिथे पोहोचलो. आम्ही कोणी मारलं काय झालं आम्हाला काही माहिती नव्हतं. आमचं घर तिथे, आमची बाल्कनी तिथे. आवाज आल्यानंतर ना आम्ही बाहेर गेलो, एवढीच गोष्ट होती ती.
हा सगळं आपण पाहिलं तर कौटुंबिक वाद पाहायला मिळतो. जर आपण हे पाहिलं की 5 वर्षांपूर्वी जी भांडणं झाली, कुटुंबातला वाद होता, मग त्याचं हे गँग वॉरमध्ये रूपांतर होण्याचं काय नेमकं कारण आहे?
तेच म्हणते मी, काहीच कारण नाही. आम्हाला ह्यात ओढलं गेले. उगाच ते वनराज आंदेकरचं आमच्या माथी टाकले. आम्ही काहीच केलेलं नाही, कुठला गुन्हा सिद्धच झालेला नाही आहे, तर कसं काय प्रूफ होते की आम्हीच केले म्हणून? नाहीच, आमचा ह्यात काहीच संबंध नाही. आणि बळणीच आमच्या मुलाला पण आता ह्यात हे केलं, विषय संपवून टाकला त्याचा. त्याचं बिचाऱ्याचं काय होतं, काय दोष होता, काहीच नाही. उगीच सगळं घडवून आणले हे.
काय मागणी कराल आता तुम्ही यामध्ये? काय शिक्षा व्हायला पाहिजे आरोपींवर?
आरोपींना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे आणि हे दोन गुन्हेगार आहेत ज्यांनी फायरिंग केली त्यांचा एन्काउंटर केला पाहिजे. म्हणजे त्यांना पण त्याच वेदना झाल्यावर कळतं की असं केल्याने म्हणजे, आणि असं दुसरं कोणी करणार नाही बाहेर पण. हे थांबवायचं असेल तर हेच सगळं करायचं आणि पोलिसांनीच ह्यात लक्ष घालावं. पोलिस एवढा पैसा पैसा काय त्या पैशामागं, हे एवढे गुन्हे करतायत, काय करणार त्या पैशाला? लोकांचा जीव महत्त्वाचा का पैसा महत्त्वाचा? पैसा आज गेला तर उद्या कमवू शकतो, पण जीव गेला तर नाही परत आणू शकत.
तुमचा मेन आरोप कोणावर आहे? कोणी केलं हे सगळं? कोणी घडवून आणलं?
बंडू आंदेकर, कृष्णराज आंदेकर आणि वृंदावनी वाडेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर हे 5 जण मेन आहेत. त्यांच्या सांगण्यावरनं घर सगळं चालतं. मग त्यांच्या सांगण्यावरनं सूत्र हल्लीत आणि त्यांचीच ही पोरं आहेत सगळी. आणि ते अमन पठाण आणि यश पाटील पण आमच्या चौकात राहतात, ती पण त्यांचीच मित्र आहेत. आणि हे म्हणतायत की आम्ही करायलाच नाही लावलं. मग ती मुलं कोणाच्या सांगण्यावरनं आली? ती येऊ शकत नाही ना. माझी त्यांच्याशी भांडणं नाही आणि गोविंदाची पण त्यांच्याशी भांडणं नाही, मग कसे आले ते?
ते दोघे इथेच राहायचे जवळपास?
हो, इकडं नानापेठेत.
आयुष ओळखायचा त्यांना?
हां, ते शिवराज आंदेकर आणि शिवम आंदेकरचे मित्र आहेत ते, लहानपणापासून इकडंच आहेत ते.
आपल्यासोबत आयुषचा भाऊ सुद्धा आहे, ज्याला क्लासवरून आणायला तो गेला होता, त्याच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. काय झालं त्या ज्या दिवशी आयुषसोबत असं झालं त्या दिवशी नेमकं काय घडलं? तो तुला कुठे घ्यायला आलेला आणि तो खाली आला पार्किंगमध्ये, काय सगळं पाहिलंस तू?
म्हणजे नाही का, माझा क्लास इथं ना एडे कॅम्प चौकमध्ये, तर तो तो मला फर्स्ट इथं घ्यायला आला. आणि नंतर जेव्हा आम्ही बसतो, ज्या आम्ही रूटने येतो तिथे तर साऊंड इथे लागलेले म्हणून नाही का तो थोडा ते रस्ते बंद आहेत म्हणून दुसऱ्या रस्त्याने जाऊ. तर आम्ही जेव्हा दुसऱ्या रस्त्याने गेलो तेव्हा पण आमच्या मागं कोण नव्हतं. आणि जेव्हा आम्ही पार्किंगमध्ये पोचलो तो फर्स्ट मला बोलला की उतर, मला आत गाडी लावायची. तर मी जेव्हा उतरलो तेव्हा दोन पोरं पळत आले आणि त्याच्या म्हणजे थोडा डिस्टन्सवरती मागंच थांबलेले की तो केव्हा मुडतो. आणि जेव्हा ते ते मोडले, तो मोडला आणि तेव्हाच त्यांनी मारलं, म्हणजे त्याला काय बोलायचा पण चान्स नाही दिला.
त्यांच्या हातात काय काय होतं
नाही, म्हणजे फक्त पिस्तोली होती.
दोघांकडे?
हां, आणि आणि म्हणजे नाही का त्या पिस्तोलीचा आवाज पण म्हणजे असं एकदम हळूच होता, म्हणजे इतकं पण जोरात नव्हता म्हणून कोण इतकं आलं पण नाही.
मग तू काय केलंस?
मला तर नाही का, मी फर्स्ट अमन पठाणला आमच्याच एरियात बघितलेलं, तर मला वाटलं नाही का त्याचे कोण मित्र असेल आणि नाही का त्याची मश्करी चालू असेल म्हणून मी पहिलं काही बोललो नाही. नंतर मला जेव्हा कळलं तेव्हा मी आमच्या सोसायटीच्या डॉक्टरला बोलवलं आणि त्यांनी नंतर ॲम्ब्युलन्सला फोन लावला.
नक्कीच. तर आता या संपूर्ण प्रकरणामध्ये आता 5 दिवस झालेली आहेत. 5 दिवसांमध्ये 8 आरोपींना सुद्धा अटक केलेली आहे. याच्यामध्ये आता तुमची काय इच्छा आहे, काय मागणी आहे?
मला आता एवढंच वाटतं की आम्ही काही केलं नसताना आमच्या दारात पोलीस लगेच त्यांना घ्यायला आले. ते पण गेले, त्यांना पोलिसांवरनं फोन आला पोलीस स्टेशनमधनं, ते लगेच गेले. ते हिचे मम्मी पप्पा तर घरीच होते, ह्यांचे पण घरीच होते. मग आम्हाला एवढ्या लवकर नेलं तर ह्यांचे अजून का, म्हणजे का कोणालाच पकडलं नाही? कृष्णा नाही आहे, शिवम नाही आहे, शिवराज नाही, अभिषेक नाही आहे. आणि सोनी वहिनीचं पण मला डाऊट येतो, त्यांना पण माहिती असेल किंवा त्यांचाच नवरा होता म्हणून त्यांना हे माहितीच असणार पूर्णपणे. मला वाटतं त्यांना पण आत घ्यावं, कारण का त्यांची पण मुलगी माझ्या मुला एवढीच आहे. दोघं लहानपणी शाळेत जायचे, मग त्यांना पण जरा पण कळकळ आली नाही. एवढ्या लहान मुलाचा जीव का घ्यायचा? त्याच्या पप्पांबरोबर भांडणं होती, त्यांच्याशी बघून घ्यायचं ना, त्या मुलाने काय केलं? तेच मी म्हणते की आता या लवकर सगळ्यांना अटक करा, एवढीच विनंती आहे. आणि अटक केली की सोडूच नका परत.
नक्कीच. तर जो आयुष कोमकर आहे तर त्याच्या घरच्यांची नेमकी काय भावना आहे ती आपण जाणून घेतलेली आहे. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.